सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो, कैवल्याची ब्रह्मपदीमधील दोन पावले विश्व आणि एक आणि रामप्रसाद दोन अशी दोन पावले आपली घेऊन झाली. जसा राम लल्ला किंवा कृष्ण सखा दुडदुड पावलाने औत्सुक्यपूर्ण पद्धतीने आपल्या ध्येयाकडे जातो, तसं आपण कैवल्य हे काहीतरी आगळं वेगळं आहे असं समजून त्या उत्सुक्याने दुडदुड पावले टाकत रामलल्लासारखे किंवा कान्ह्यासारखे तिकडे जात आहोत. आता तिसरं पाऊल समग्र दर्शनातून समज असं लेखाचं शीर्ष आहे. चोवीस बारा दोन हजार दोन हे पाऊल आहे. फक्त चार ओळी सुरुवातीला आहेत. चालता बोलता रस्ती जे थुंकीती, पाय वर करीती श्वान जैसे, निंदा अपमाने सुखाजे पावती, बोच मारिता ती काक जैसे. आपल्या पाहण्यात असेल की स्वतःला सुशिक्षित समजणारा आणि कदाचित सुसंस्कृत म्हणवणारा मानव रस्त्याने जाता येता चालता बोलता सहजपणे अगदी यात काहीच विपरीत किंवा अयोग्य नसल्यासारखे थुंकत पिचकारी टाकत जातो. पान किंवा विडा किंवा गुटखा खायचा आणि पावलोपावली पिचकाऱ्या टाकत रस्ता रंगवत जायचे. जिन्याच्या नजीक असलेल्या भिंती किंवा कार्यालयातील कोपरे पान पिचकाऱ्यांनी भरून टाकायचे. हे आपल्याकडचे नेहमीचे दृश्य आहे. अत्यंत किळसवाणे आहे हे सारे. मात्र नेहमीच अशा वातावरणात राहणारे आपण या साऱ्याकडे स्थितप्रज्ञतेने पाहतो. खरे तर ही सवयीतून जन्मलेली मूर्खता, मंदबुद्धी किंवा असंवेदनशीलता आहे. जसे कुत्रे विजेच्या प्रत्येक थांब्यावर जसे कुत्रे विजेच्या प्रत्येक खांबावर एक पाय वर करून लघुशंकेचा अभिषेक करते, तसेच असते आपले पावलोपावली पावलोपावली थुंकणाऱ्या माणसाचे. फरक एकच की एकाला माणूस आणि दुसऱ्याला कुत्रा असे आपण म्हणतो. याच प्रकारे दुसरेही एक वर्तन आपल्या पाहण्यात असेल. कावळे सातत्याने मेलेल्या दुसऱ्या एखाद्या उंदीर, घूस, कुत्रा किंवा इतरही कोणी मृत प्राणी किंवा प्राण्याच्या शरीरावर आपल्या चोचीच्या प्रहाराने त्या शरीराची विल्हेवाट लावतात किंवा जिवंत प्राण्याच्या शरीरावरही चोच मारून त्याचे रक्त शोषून घेतात. अगदी त्याच पद्धतीने माणूस सुद्धा इतर माणसांचा अपमान, निंदा करणे, व्यंगाबाबत कुचेष्टा करणे यात सुख शोधत असतो. येथेही कावळा व माणूस यांचे वर्तन सारखेच घृणास्पद असते. मात्र एकाला आपण कावळा म्हणतो आणि दुसऱ्याला खरं तर उगीचच माणूस म्हणतो. खरे तर कुत्रा त्याचा नैसर्गिक विधी पार पाडत असतो, कावळा त्याची भूक भागवत असतो. तसेच मानवेतर प्राणी मानवासारखे बुद्धिमान नसल्याने त्यांचे वर्तन त्यांच्या त्यांच्या पातळीला स्वाभाविक असते. पण माणसाचे काय? रस्त्यावर थुंकणे ही नाही त्याची अपरिहार्यता. अशा अर्थी स्वाभाविक कृती किंवा त्यात सर्वांच्याच आरोग्याला धोका संभवत असल्याने त्या कृतीला नाही म्हणता येत बुद्धिमान कृती ती असते हिणकस, सर्वांना त्रास देणारी अशा अर्थाची विकृती, मंदबुद्धी किंवा मूर्खता. तसेच इतरांची निंदा, अपमान, कुचेष्टा ही सुद्धा मानवाची अपरिहार्यता नसते, त्यात स्वाभाविक असेही काही नसते. मग असे वर्तन मानव का करतो? दुसऱ्याच्या कमीपणात वास्तविक मला लाभ काहीच नसतो, तरी सुद्धा त्यामध्ये मानवाला एक नकारात्मक समाधान लाभते. दुसऱ्याला काळ्या अशा संबोधनाने हिनवण्यात नाही मी त्याचा वर्ण बदलू शकत, त्याने मी गोरा असल्यास नाही काळा बनत किंवा मी गोरा असेल तर नाही अधिक गोरा बनत. मग ज्या हिनवण्यामुळे वस्तुस्थितीत बदल होत नाही त्या कुचेष्टेचा अंगीकार का केला जातो? कुचेष्टा करण्यामुळे ती करणाऱ्याचे किंवा ती ज्याची केली त्याचे वास्तव बदलणे शक्य नसते, मग असे का केले जाते? यात एक अशी शक्यता संभवते की आपले वास्तव अधिक कौतुकास्पद भूषणावह आहे हे पटवण्यासाठी, ठासून सांगण्यासाठी एक वास्तव दुसऱ्या वास्तवाशी पडताळून पाहिले जाते आणि अशा पडताळणीतून तुलनेतून समाधान शोधले जाते. मात्र तरीही हे समाधान मानवीच असते, तौलनिकच असते. मानवी किंवा तौलनिक समाधान तोपर्यंत टिकते जोपर्यंत तुलना पडताळणी चालू असते. तुलना पडताळणी संपली की ते संपते नव्हे, त्यानंतर अशी तुलना स्पर्धा करणाऱ्याला असमाधानच प्राप्त होते. कसे ते नीट पहा. समजा अ ब पेक्षा अधिक रूपवान आहे, तो ब ची चेष्टा करत आहे. जोपर्यंत ही चेष्टा चालू आहे तोपर्यंत असमाधानी आहे, कारण ब पेक्षा तो रूपामध्ये सरस आहे. येथे असमाधानी आहे, मात्र त्याने ब ला अपमानित करून हे समाधान मिळवले आहे. शक्य आहे की त्यामुळे अपमानित ब त्याचा कायमचा शत्रूही बनला असेल. आता जर ब पासून दुरावला तर काय होईल पहा. तुलनेसाठी आता अ ला त्याच्यासमोर ब नसल्याने दुसरा कोणीतरी शोधावा लागेल. तो असा असावा लागेल की जो सर्वार्थाने किंवा काही मर्यादित अर्थाने तरी अपेक्षा डावा किंवा कमी प्रतीचा असावा लागेल. किंवा जर अ ने ब च्या कुचेष्टेकडे दुर्लक्षच केले तर स्वाभाविकपणे ब ला आता कुचेष्टेसाठी म्हणजे मानवी समाधानासाठी दुसरीकडे वळावे लागेल. तसा जर कमी प्रतीचा कोणी अ ला भेटला नाही तर तुलना जुळणी यातून समाधान शोधणारा अ निश्चितच अस्वस्थ असमाधानी होणार. अ ला वास्तवात समाधानी राहायची सवय नाही आणि तुलना जुळणी याखेरीज त्याला समाधान मिळू शकत नाही. म्हणजे चेष्टा, कुचेष्टा, तुलना जुळणी यांनी समाधान मिळवणे म्हणजे निंदेच्या व्यसनात गुरफटणे आहे. असा माणूस सतत निंदा करायची संधी शोधत असतो, ज्याप्रमाणे कावळा क्षतावर जखमेवर चोच मारायची संधी शोधित असतो. अशा निंदेत गुरफटलेल्या तुलना जुळणी यात समाधान शोधणाऱ्या माणसाला वास्तवाचे दर्शन नीट घेता येत नसल्याने किंवा त्याने ती क्षमता निंदेच्या व्यसनात गुरफटल्यामुळे गमावली असल्याने वास्तवाचा स्वीकार, विना तक्रार वास्तवाचे स्वागत यातच मनाची शांती आणि समाधान लाभते हे त्याच्या लक्षातच येत नाही.
म्हणूनच निंदा करणारी माणसे स्वतः व समाज या दोघांच्या दृष्टीने अनर्थकारी असतात. अर्थात अशा रस्त्यावर थुंकणाऱ्या व निंदा करणाऱ्या माणसांना शासन करणे हा उपाय ठरू शकत नाही. जर त्यांना ते नेमके काय करत आहेत ते नीट पाहता आले, त्याचे दर्शन घेता आले तर त्यामधून समज म्हणजे अंडरस्टँडिंग विकसित होईल. म्हणून समग्रतेने घडलेले दर्शनच समज निर्माण करू शकते. अशी समजच समाजातील गौण हिणकस त्याज्य यांचा सहज त्याग घडवते. मुलाफुलातील संवेदन, चौथे पाऊल, एकोणतीस बारा दोन हजार दोन. परिस्थिती अनुकूल वा प्रतिकूल कशी असो ती मध्ये बदल करण्यासाठी ती नीट अवलोकन करणे, समग्रतेने पाहणे पुरेसे असते. केवळ अपेक्षा, इच्छा किंवा आदर्श कल्पना वास्तवाच्या जागी वास्तवाचे अवलोकन समग्रतेने न करता आणून बसवल्यास वास्तव अनुकूल बदलात परिवर्तित न होता पूर्वीपेक्षा अधिक भयावह भीषण बनते. नीट समजून घेतले पाहिजे सारे. समाजात सर्व स्तरावर भ्रष्टाचार, हिंसा यांनी थैमान मांडले असताना केवळ भ्रष्टाचार मुक्त किंवा हिंसामुक्त समाज निर्मिती हे ध्येय, स्वप्न किंवा आदर्श उराशी बाळगून जर कोणी सामाजिक, राजकीय किंवा धार्मिक नेते समाज बदल घडवू पाहतील तर ते केवळ अशक्य आहे. कठीण गणित सोडवण्यासाठी त्या गणितातील कळीचा मुद्दा, पेच किंवा नेमका गुंता समजावा लागतो. त्यासाठी ते गणित नीट समजून घ्यावे लागते. त्याच पद्धतीने समाज बदल करताना समाजाचे सद्य वास्तव समजून घ्यावे लागते. अशा समग्र समजातूनच परिवर्तन संभवते. जो हिंसा नीट पाहतो, हिंसेचे सर्वव्यापक परिणाम समजून घेऊ शकतो, जो भ्रष्टाचार त्याच्या सर्व अंगोपांगासह नीट पाहू शकतो, तो आपोआप भ्रष्टाचार व हिंसेच्या पलीकडे जातोच जातो. सर्व अंतर्बाह्य पाहण्यासाठी जे पाहायचे त्यांच्या बाहेर पर्याबाहेर अलिप्ततेने व साक्षीत्वाने असावे लागते. असे समग्र साक्षीत्वात जोपर्यंत अवलोकन चालू असते तोपर्यंत अवलोकन करणारा एकाच वेळी समाजात, मात्र त्याच वेळी ज्याचे अवलोकन चालू आहे त्यामधून बाहेर मुक्तत्वात असतो. म्हणजे समाजात समग्र साक्षीत्वात अवलोकनाची कला विकसित होणे म्हणजे समाजात राहून सुद्धा समग्र साक्षीत्वात अवलोकनाची कला विकसित होणे किंवा साक्षीत्वा साक्षीत्वातील समज विकसित होणे नितांत आवश्यक आहे. अशी साक्षीत्वातील समज हेच खरेखुरे मूल्य होय की जे समाजातील प्रत्येक अगदी निरपवाद निरपा निरपवादरित्या असे साक्षीत्व हेच खरेखुरे मूल्य होय की जे समाजातील प्रत्येक अगदी निरपवादरित्या प्रत्येकाच्या अंतरंगात फुलावे लागते. आपण एक नित्याचा प्रसंग पाहू. गणपतीच्या देवळाबाहेर लहान लहान कच्ची बच्ची मुले दुर्वा, लाल जास्वंदीची फुले विकताना आपण पाहतो. ती येणाऱ्या जाणाऱ्यांकडे आशाभूतपणे पाहत असतात. कुणीतरी चार फुले, फुलांची पुडी, दुर्वा किंवा दुर्वांची माळ घेईल आणि आपणाला चार आठ आणे मिळतील, दिवस अखेर दहा वीस रुपये मिळतील असे त्यांना वाटत असते. देवळात गणेश दर्शनाला जाणारे काही बाई पुटपुटत देवळात गणेश दर्शनाला जाणारे काही काही पुटपुटत गणेश स्तोत्र व अथर्वशीर्ष म्हणत लगबगीने जाता तो बाहेर येतात. अंगारकी किंवा संकष्टी अथवा मंगळवारी थोडी जास्त गर्दी असते. गणपतीच्या देवळातून जाणारे येणारे नोकरीला असतील तर जास्त गडबडीत असतात. मात्र वृद्ध बायका मुले किंवा पुरुष जरा आरामात जाहे करीत असतात. लोक काय मागतात त्या गणपतीकडे नकळे, तो तर बिचारा अयाचित न मागणारा असतो, तरी त्याच्या दर्शनाला जाणारे त्याच्याकडे या ना त्या तऱ्हेने याचना भीक मागतच असतात. अपघाताने किंवा अपवादाने जर कुणाची काही इच्छा पूर्ण झाली तर त्या गणेशाला अभोग्याला नाही नाही ते भोग या भाविकांकडून भोगावे लागतात. मग असो ती एकादशमी सहस्रावर्तने गणेश याग किंवा लाल फुले दुर्वा यांनी भरून जाणे किंवा वेष्टून जाणे, सारे भोगच. मोदकांचा खव्याच्या पेढ्यांचा नैवेद्य हाही त्यातीलच एक भोग. मात्र हे सारे पाहणाऱ्यापैकी लहान लहान मुले की ज्यांचे खेळण्या बागडण्याचे शिक्षणाचे वय आहे त्यांच्याकडे पुरेशा आस्थेने कधी पाहिले जाते का, किंवा त्यांच्याकडे पुरेशा आस्थाने आस्थेने कधी कोणी पाहतो का? जर खऱ्याखुऱ्या आस्थेने आपण असे पाहू शकलो तर अशी लहान मुले रस्त्यावर उन्हातानातून तासन तास दहावीस रुपयांसाठी याचना करतात, घसा सुकवताना दिसतात, ती दिसणारच नाहीत. ज्यांचे वय बोलायचे, बागडायचे, शिकायचे आणि खेळायचे असते अशी मुले जेव्हा रस्त्यावर मोलमजुरी, हॉटेलात, कारखान्यात, विडी दुकानात काम करतात तेव्हा तो असतो तुम्हा आम्हा सर्वांचा सामाजिक गुन्हा. अगदी देवळापुढे बसून लहान लहान मुले जी फुले आणि दुर्वा विकतात तेही त्यांचे त्या उद्योगाचे किंवा काम करण्याचे वय नसते तेव्हा त्याने करावे तेव्हा ते त्यांना करावे लागते. हाही एक सामाजिक गुन्हाच आहे ज्याला तुम्ही आम्ही स्वाभाविकपणे काय देत असतो, प्रेरणा देत असतो किंवा ज्या गुन्ह्याला तुम्ही आम्ही आपल्या नकळत हातभार लावत असतो. केवळ साक्षीत्वातील समज किंवा सर्वाप्रती सजग संवेदनशीलता आपल्यात सर्व काही वसत असेल, जागृत असेल तर भीषण वास्तव सहज सुंदरतेने परिवर्तित होते. पहा हे देवळाबाहेरचे वास्तव. घ्यावो घ्यावो म्हणती दुर्वा लाल फुले, याचना करीती देवाची ही मुले, अयाचित देव नाव गजानन, त्यासी काही नको ढोंग पारायण, देवाची ही मुले मानिती जे फुले, त्यासी कृपा करी गजानन. खरं तर तो गजानन अयाचित आहे, त्याला भक्ताकडून काहीच नको असते. तरी सुद्धा जर आपण जात असू आणि देवाचं काही स्तोत्र पुटपुटत असू, हात जोडत असू, तर आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की देव अयाचित असताना आपण त्याला नको नको ते देतो, परंतु बाहेर बसलेली मुले जे दहावीस रुपयांसाठी दुर्वा फुले विकतात त्यांच्याकडे मात्र आपण ढुंकूनही बघत नाही, त्यांना दोन चार रुपये देऊन त्यांना आपण मदत करत नाही. म्हणजे जी मुलं ज्यांचं खेळण्या बागडण्याचं वय त्यांना नाईलाजाने उद्योगधंद्याला लहान वयात बसावं लागतं आणि उन्हातानात बसून कृपा करून कोणीतरी फुलं घ्या, दुर्वा घ्या अशी याचना करावी लागते. इकडे जर आपण लक्ष दिलं तर त्या मुलांना आपण थोडे तरी सहाय्यकारी होऊ आणि याचना करणाऱ्या मुलाला काहीतरी दिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान स्वाभाविक आपणाला पण समाधान मिळेल. परंतु याचना करणाऱ्याकडे ढुंकून बघायचे नाही आणि याचना न करणाऱ्या देवाला मात्र नको नको ते नैवेद्याचे भोग लावायचे. असं हे उपराट वर्तन ज्या समाजात असतं त्या समाजाची स्वाभाविकच साक्षीत्वात पाहण्याची क्षमता एकतर नष्ट झालेली असते किंवा ती समजच समाजाला आलेली नसते. असा साक्षीत्वात पाहण्याची समज, संवेदनशीलता नसलेला समाज निश्चितच फार लवकरच अधोगतीला जाणार, यात विशेष ते काय. पाचवं पाऊल चैतन्याचं पीक, तीस बारा दोन हजार दोन. पाण्यावर काठी मारिता फाटेना, तुटेना फुटेना, अखंडा सोडीना, चळीता मारिता अद्वैता सोडीना, सज्जन कधी द्वैतात भेटेना, सज्जन ऐसे जैसा देव दिगंबर, त्यासी जो जो भेटे होई दिगंबर, त्याचे ठाई काही मागिता मिळेना, पूर्णत्वाचे अंगी कधी अपूर्ण मिळेना, विद्येची या अंगी अविद्या नांदेना, साधूची या अंगी खलत्व भेटेना, गोडाची या अंगी कटुता भेटेना, चांगल्याची भेट वाईटा होईना. आपल्या अंतरंगात एक पक्की खात्री, विश्वास यांची जोपासना संवर्धन होणे आवश्यक आहे. कोणती खात्री, विश्वास जोपासायचा किंवा संवर्धित करायचा आहे? वीर रूपे आकार ही मान्य करूनही ती वास्तवता असू शकत नाही. वास्तवता किंवा सत्य तेच आहे की जे अविनाशी किंवा चिरंतन आहे, अमर आहे. रूपे आकार जन्माला येतात, काही काळ नांदतात, त्यांच्याद्वारे काही कार्य घडते, कार्यकारण संबंधाला चालना मिळते. मग अमर चिरंतन काय असते? ही रूपे आकार जीव, माणसे, पशुपक्षी यांना चलित करणारी शक्ती, त्या शक्तीलाच आपण चेतना, चैतन्य किंवा ऊर्जा म्हणतो. जर वस्तू मात्र, प्राणी मात्र, जीव मात्र, मानव किंवा अगदी आकार संपन्न वृक्षवल्ली, पर्वत, नद्या आदी सर्व त्या सर्व नाशिवंत आहे म्हणूनच अवास्तव आहे याची खात्री, विश्वास आपल्या अंतःकरणात दृढ झाला तर काय घडेल पहा. अवास्तव म्हणजे भ्रामक असत्य याचे दर्शन आपल्याला घडेल. भ्रामक असत्याचे दर्शन म्हणजे उत्पत्ती, स्थिती, लय आणि पुनरुत्पत्ती यांचे सुस्पष्ट आकलन होय. या आकलनातून आपण आपोआप उत्पत्ती, स्थिती आणि लयाच्याही पलीकडे डोकावतो, दर्शन घेतो. काय असते हे दर्शन? एकच एकच असते हे दर्शन. हे सारे नाटक चालवणारा कुणीतरी वेगळाच. नाटकाच्या पलीकडे विंगेत उभा राहून हा सूत्रधार सारी सूत्रे हलवीत आहे. सर्व चैतन्याद्वारे चलित होते. चैतन्य आणि द्रव्य, द्रव्य आणि चैतन्य, मॅटर अँड एनर्जी यांच्या संयोगातून रूपे आकार जन्मतात. रूपे आकार विनाशी असले तरी चैतन्य अमर आहे. ते अमर आहे कारण ते अजन्म नाही, ते जन्मत नाही आणि मरतही नाही. ते केवळ असतेच. सदा सर्व काळ ते विद्यमान असते. त्याचे अस्तित्व जाणवते देहाद्वारे, म्हणून देह जन्मतात मरतात. मात्र तरीही देहाची जाणीव ही देहगत देहाच्या संबंधाने समजली तरी मुळात ती चैतन्याद्वारे शक्य असते. जर असे सारे चैतन्यमयच आहे तर देहाची गरजच काय? चैतन्याची अभिव्यक्ती आणि समज ही देहामुळेच शक्य आहे. सूर्य दिसतो, असतो, प्रकाशतो, जाणवतो. कुणामुळे हे दिसणे, असणे, प्रकाशणे, जाणवणे शक्य झाले? हे शक्य झाले चैतन्यामुळे. समज शक्य झाली चैतन्यामुळे. मात्र समज अधांतरी अवकाशासारखी, हवेसारखी असू शकत नाही. समज, जाणीव यांच्या समजुतीसाठी, जाणवण्यासाठी देह आकार अपरिहार्यच आहे. म्हणजे देह एक क्षेत्र, फील्ड आहे, ज्या क्षेत्रात जाणीव समज रुजते, अंकुरते, वाढते आणि परिपुष्ट होते. बी पेरण्यासाठी शेत लागते, तसे देह हे शेत आहे, बी मात्र आहे चैतन्य. तेव्हा शेतासंबंधात विविधता असली तरी मूळ रूपात चैतन्य हेच बीज आहे. शेते वेगळी मात्र बी एकच. भले क्षेत्रानुसार, शेतानुसार, देह त्याच्या संस्कारानुसार पीक वेगवेगळे घेता येईल. सत्व रजतम या तीन प्रकारचे पीक किंवा या तीन प्रकारची सरमिसळ करून पीक आले तरी तो क्षेत्रभिन्नता, देहभिन्नता किंवा संस्कार भिन्नतेचा भाग आहे. ही भिन्नता नसली तर मूळ चैतन्याचे बी परिपूर्ण चैतन्याने फुलल्याशिवाय, डोलल्याशिवाय, पळल्याशिवाय राहणार नाही. संस्काराच्या जोखडातून मुक्त झालेल्या देहात किंवा क्षेत्रात शुद्ध चैतन्यच जन्मते, चैतन्याचे पीक येते. म्हणजेच जे साधू संत आहेत ते क्षेत्र भिन्नता किंवा शेतांच्या विविधतेकडे पाहतच नाहीत. ते क्षेत्राच्या आकार, लांबी, रुंदीला महत्व देत नाहीत. त्यांना माहीत असते की ही भिन्नता संस्कार भिन्नता आहे. संस्कार मग ते उत्तम वा कनिष्ठ कोणतेही असोत, शेवटी ते बंधनच आहे. संस्कारामुळेच, या साठवणुकीमुळेच तर शुद्ध चैतन्याचे बीज संस्कारित होते आणि त्या बीजाच्या संस्कारानुसार विविध देह आकारात ते नांदते, फुलते, फळते आणि होय तुम्हा आम्हा सर्वांना दिसते किंवा जाणवते. मग मग संस्कार रहित शुद्ध चैतन्याचे काय? ते देहाशिवाय आकार रूपाखेरा आकार रूपाखेरीज असते. मात्र त्याचे असणे ज्याला समजते तो भले मग साधू संत असला तरीही त्या समजेसाठी, जाणीवेसाठी त्याला देहधारी असावे लागते. म्हणजेच शुद्ध जाणीव समज यासाठीही देह आवश्यक आहे. मात्र असा देह आणि जाणीव म्हणजे साधू संतांचा देह आणि त्यांची जाणीव व तुमच्या आमचा देह व तुमची आमची जाणीव यात नेमकेपणे एक फरक आहे, तो ध्यानात घेतला पाहिजे.
साधू संतांचा देह तुमचा आमचा देह यात सकृत दर्शनी फरक काहीच नसतो, मात्र त्यांच्या व आपल्या जाणीवेत फरक असतो. यांची जाणीव सत्वरज तमाच्या पलीकडे, आकार रूप यांच्या पलीकडे पोचलेली असते. त्यांच्या जाणीवेत देह नेहमीच मृतप्राय असतो, मात्र शुद्ध जाणीव चैतन्य स्पंदत असते. त्यांना माहीत असते की शुद्ध जाणीव चैतन्य यांच्या समजासाठी, आकलनासाठी देह निमित्त मात्र रूपे किंवा किंचित रूपे आवश्यक असतो. हाच तो फरक. केवळ एका समजातील बदलामुळे ते देहाला, क्षेत्राला, शेताला, आकाराला, रूपाला केवळ निमित्त मात्र किंवा निव्वळ गरज म्हणून पाहतात. खरे तर ते देह असूनही नसल्यासारखे विधेयी असतात. मात्र सर्वत्र त्यांना शुद्ध चैतन्याचा मंगल कल्याण प्रकाश होत असतो. ते देहाच्या पातळीला विधेयी आणि समजेच्या पातळीला पूर्ण चैतन्यदर्शी असतात. आपण मात्र देहाच्या पातळीलाच असतो. देहभिन्नता हेच वास्तव मानतो. देह व त्याच्या योगाने संस्कार निर्मित भेदाभेदाला आपण इतके काही वास्तव सत्य समजतो की त्यातून हिंसा सर्वनाश ओढवतो. आपण देहाच्या पातळीला इतके काही घट्ट सघन दाट असतो की देहापलीकडे आपली जाणीव जातच नाही. म्हणून आपण देह पातळीला पक्के शंभर नंबरी असतो आणि समजेच्या पातळीला शून्य चैतन्य रहित असतो. असे चैतन्य येथून तेथे एक आणि एकच असते. ते ज्या क्षेत्रात नांदते, बागडते, बोलते, पळते तो आकार किंवा देह विविध असतात. देहभिन्नता आणि चैतन्य एकता ही समजच द्वैतातून अद्वैतात, अनेकातून एकात, अज्ञानातून ज्ञानात जाण्याचा मार्ग प्रशस्त करते. दर्शन देहगत विभिन्नता, दर्शन देहगत विभिन्नता म्हणजे देहाच्या विभिन्नतेनुसार होणारं दर्शन म्हणजे भ्रम किंवा जगत मिथ्या होय. मात्र आंतरिक चैतन्य एकत्व म्हणजे ब्रह्मसत्तेची शुद्ध जाणीव होय, अद्वैत समज होय. असे अद्वैत कसे असते पहा, ध्यान द्या. पाण्यावर काठीचा प्रहार केला, मार दिला तरी पाणी फाटत नाही, फुटत वा फुटत नाही. ते आपला एकत्व भाव टाकत नाही. सज्जन साधू संत सुद्धा कितीही विपरीत परिस्थिती आली तरी आपले एकत्व अद्वैत किंवा ब्रह्मसत्य म्हणजे चैतन्य एकत्वाचे भान टाकीत नाहीत. युद्धे महायुद्धे संकटे आमिषे मोह माया पाश प्रशस्ती अथवा शिक्षा कौतुक अथवा नालस्ती निंदा याने ते विचलित होत नाहीत. ते केवळ अद्वैत साधनेत दंग असतात. नव्हे द्वैतात्मक द्वंद्वात्मक परिस्थितीत सज्जन असतच नाही. तो नेहमी द्वंद्वमुक्त निर्द्वंद्व निर्द्वंद्व असतो. सज्जन हा केवळ अद्वैत अखंड असल्याने खराखुरा दिगंबरच असतो. सर्व दिशा, सर्व देश, प्रदेश, माणसे, प्राणी, पशुपक्षी यांचे जागी आणि स्वतःचे जागी तो केवळ अखंड जाणीवेत असतो. मात्र देह आकार रूप या पातळीला तो नसतो. अखंड चैतन्यात रममाण झालेला तो तुम्हा आम्हा तुम्हा आम्हाला अखंड चैतन्य भावाखेरीज काही देऊ शकत नाही. म्हणजे अखंड चैतन्य या शुद्ध जाणीवेखेरीज त्याच्याजवळ काही नसतेच. ही जाणीवच तो तुम्हा आम्हाला देऊ शकतो. तो त्याची अखंड चैतन्य जाणीव तुम्हा आम्हाला अखंडिततेने देतो. जसा सूर्यप्रकाश देतो, अगदी पूर्ण प्रकाश देणारा अखंड असल्याने अखंड देतो. सूर्य म्हणत नाही की थोडासा प्रकाश घ्या, तो सर्वच्या सर्व प्रकाश द्यायला तयार असतो. मात्र आपण खंडत्वात असल्याने त्याच्या थोड्याफार प्रकाशाची तेजाची इच्छा धरतो. सूर्य सहस्ररश्मी आहे, तो आपल्या सहस्र किरणाने हाताने सर्वच्या सर्व प्रकाश आपणाला देऊ पाहतो. त्या देण्याचा अर्थ आहे प्रकाश ऊर्जा हीच सर्वांचे मूळ आहे. हा प्रकाश येथून तेथे येथून तेथे एक आणि एकच आहे. सूर्याचे देणे आहे अद्वैताचे देणे. सूर्य किंवा सज्जन दिगंबर याचा अर्थ असा की ते खरेखुरे देहगत जाणीवेत नसतातच, ते केवळ प्रकाश जाणीवेतच असतात. ज्याच्या देहाची जाणीव विदेही बनली, तो देह तो ज्याचे देह त्याचे वस्त्र दशदिशात असते. देह जाणीवेच्या पार गेलेल्याला वस्त्र असले वा नसले तरी फरक तो काय पडणार. म्हणूनच सज्जनाला संताला जे जे आंतरिक जाणीवेत भेटतात, चैतन्य जाणीवेत भेटतात, ते ते सारे सज्जनासारखे दिगंबर किंवा देहभानापलीकडे जातात. मात्र सज्जनाची अखंड चैतन्याची जाणीव त्यांना अखंडत्वाने मिळते. ते पूर्ण असल्याने ते पूर्णत्व व चैतन्य जाणीवच देऊ शकतात. एका परिपूर्ण चैतन्य जाणीवेखेरीज त्यांच्याकडून कुणाला काही मिळू शकत नाही. अखंड चैतन्य अखंड चैतन्यच देते. द्वैतातील अमकी तमकी विशिष्ट मागणी सज्जनाकडून पूर्ण होऊ शकत नाही. तिथून आपल्यासारख्या इतरांना दिगंबर बनवतात, शून्य किंवा पूर्ण बनवतात. तो असतो शून्यत्वाचा अखंड आशय घन पूर्ण चैतन्य प्रसाद. तो असतो शून्यत्वाचा अखंड आशय घन पूर्ण चैतन्य प्रसाद. अपूर्णत्व खंडत्व म्हणजे दुष्टता खलत्व होय. भेद म्हणजे पाप होय. अभेद म्हणजे पुण्य होय. पूर्णत्व अखंडत्व म्हणजे विद्या. भेदत्व खंडत्व म्हणजे अविद्या. पूर्णत्वामध्ये नांदत असलेल्या साधू संतांकडून द्वैतातील खंडित मागणी पूर्ण होऊच शकत नाही. असे अविद्ये जसे जसे विद्येकडून अविद्या, साधूकडून दुष्टता अपेक्षेने मुळात चुकत आहे. ते तेथे नसतेच मग मिळणार कसे? सूर्याकडून अंधार मागण्यासारखे आहे. साखरेकडून कटुतेची अपेक्षा कधीतरी पूर्ण होईल काय? नाही ना. चांगल्याची भेट वाईट अशी कधी होतच नाही. म्हणूनच साधू संतांकडे जा आणि देहातीत व्हा, दिगंबरत्व मिळवा, अखंड चैतन्य प्रसाद मिळवा. तिथे जाऊन अपूर्ण खंडित मागणी आपण करणार असू तर आपल्यासारखे दरिद्री आपणच, अशी मागणी कधीही पूर्ण होणार नाही. मात्र साधू संतांकडे जाऊन आपण सहज लीन झालो तर त्यांचे अखंड साधुत्व अद्वैत चैतन्य प्रसाद आपल्याला मिळाल्याखेरीज जाणार नाही. अस्तु. उद्याच्या भागात पुढील निरूपण.